रितेश भाऊनी कोणाची शाळा घेतली पाहिजे, कुठले टॉपिक कव्हर केले पाहिजेत, कारण की आज भाऊचा धक्का आहे, त्याची शूटिंग वगैरे चालू होईल थोड्याच वेळात. आणि ज्या पद्धतीने ह्या आठवड्यामध्ये गोष्टी घडलेल्या आहेत ना, त्याच गोष्टीबद्दल ज्या कुठल्या खराब गोष्टी आहेत, ज्या कुठल्या एकदम वाईट गोष्टी आहेत, त्याच्यावर ह्यांनी केंद-, लक्ष केंद्रित केलं पाहिजे ना भाऊच्या धक्क्यामध्ये, त्यावरच आपण बोलायचा प्रयत्न करणार आहोत. किंवा ह्यातले खूप सारे टॉपिक देखील तिकडे कव्हर होऊ शकतात, कारण की ज्या पद्धतीने या आठवड्यामध्ये सर्वात पहिले ह्या निकीनी जो गोंधळ केलेला आहे ना, ते उगीचच म्हणजे स्वतःचं सामान तिकडे फेकून दिलेलं आहे कुठे लिव्हिंग रूममध्ये, आणि ते लिव्हिंग रूममधलं सामान सगळेजण सांगून, कॅप्टन सांगून सुद्धा ती काढत नव्हती. आणि ज्या टायमाला जो आपला अरबाज कॅप्टन झालेला आहे आता काल, आणि त्यानंतर तर तिने एकदम अशा रीतीने ती एका सेकंदात ती गोष्ट उचलली ना, त्यामुळे असं दिसतं आपल्याला तिकडे दिसणार आहे की ज्या पद्धतीने यार ही मुलगी तिकडे लोकांना टॉर्चर करायचा प्रयत्न करते, लोकांना त्रास द्यायचा प्रयत्न करते, अनफेअर ह्या सगळ्या गोष्टी ती करायचा जे प्रयत्न करते ना, अनफेअर का बोलतोय मी, अनफेअर म्हणजे आता स्वतःचा कॅ-, स्वतःची कॅप्टनशिप आली तिकडे किंवा स्वतःचा कॅप्टन आला तर याचा अर्थ तुम्ही सगळी कामं करणार खूप छान पद्धतीने, दुसऱ्याचा कॅप्टन झाला तर तुम्ही तिकडे ती गोष्ट करणार नाही. कारण की जो टास्क चालू होता, जो फ्रेंच फ्राईजचा जो टास्क होता, त्याच्यामध्ये ती स्पष्ट एक गोष्ट बोलली की आपल्यामधला जर कोणी कॅप्टन झाला नाही तर आपण या आठवड्यात देखील कामं करायचे नाही आणि सगळे नियम बियम तोडायचे. तर हा टॉपिक देखील तिकडे आपल्याला बघायला मिळू शकतो. त्यानंतर एक गोष्ट घडली ती म्हणजे हा आजचा जो कालचा टास्क आहे, त्या टास्कमध्ये जो वैभवनी जी घाण केलेली आहे, जो काही फालतू शब्द तिकडे वापरायचा प्रयत्न केलेला आहे ना सूरजबद्दल, किंवा यांची टीमच संपूर्ण ज्या प्रकार, प्रकारे खेळायचा प्रयत्न करत होती ना, कारण की ज्या पद्धतीने त्यांनी योगिताला त्रास दिला, ज्या पद्धतीने तिचे जे कपडे बिपडे ओढायचा हे करायचा प्रयत्न केला, त्यानंतर अरबाजनी तिकडे सूरजला लाताबित्या मारलेल्या आहेत, या संपूर्ण गोष्टी खूपच तिकडे खूप खराब झालेल्या आहेत आणि त्याच्यावर बोलणं हे खूप जास्त गरजेचं आहे. कारण की ह्या जान्हवीने आहे ना त्या सूरजला एवढ्या घाणघाण शिव्या दिल्या ना, शेवटी त्या बिग बॉसला तिकडे ते बीप किंवा आवाज कट करायला लागला होता, तर त्या शिव्या तिने का दिल्या, म्हणजे तुम्ही खेळता तेव्हा तुमच्या साईडने जे काय तुम्ही कराल ते बरोबर, पण समोरचा जेव्हा तुमच्यावर येतो ती गोष्ट को करायची नाही, असं थोडे असतं. तर या सगळ्या गोष्टींवर तुम्ही बोललं पाहिजे, कारण की तिकडे ते काहीही करून समोरचा मेला तरी चालेल, पण आपल्याला हा टास्क जिंकायचा आहे, या पद्धतीचा गेम जे खेळतायत ना त्याच्यावर त्यांनी वा-, वाक्य काय बोलतात त्यांना धडा शिकवला पाहिजे चांगलाच. या संपूर्ण गोष्टी आपल्याला तिकडे बघायला मिळू शकतात. आणि हे जे काही घडतंय ना आजचा या वेळेसचा जो पूर्ण काही शो आहे हा संपूर्णपणे हे जे ही जी टीम आहे टीम ए, या टीमच्या लोकांना तिकडे टार्गेट करायचा प्रयत्न शंभर टक्के होणार आहे. कारण की आता महाराष्ट्र हा पूर्णपणे भडकलेला आहे आणि महाराष्ट्रातल्या जनतेला ही गोष्ट आवडत नाहीये ज्या की टीम ए करत आहेत. मित्रांनो तुमचं काय मत आहे नक्की मला कमेंट करून सांगा, कारण की तुमचं मत हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.